Hello everyone, I am Kajal Deve. Welcome back to Double Academy. बघा, आज तुमच्यासाठी घेऊन आलेली मी खुश खबर. ती खुश खबर अशी आहे की रेल्वे भरतीची रिक्रुटमेंट आलेली आहे, जाहिरात आलेली आहे आपल्या रेल्वे भरतीची. आणि यामध्ये जर तुम्ही जागा बघणार तर अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस पदांची भरती आहे. आणि अगदी जर तुम्ही बघत असाल पात्रता तर फक्त दहावी पास वाल्यांसाठी आहे ही एक्झाम. ठीक आहे, यामध्ये परीक्षा पद्धत काय असणार आहे, निवड पद्धत, अभ्यासक्रम, पगार या सर्व गोष्टी तर डिस्कस करणारच आहोत. पण त्याच्या आधी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे रेल्वे भरतीची ही जी जाहिरात आहे ही येणार आहे आपल्या मराठी या लँग्वेजमध्ये. येस, इथे मराठी भाषा सुद्धा ऍप्लिकेबल असणार आहे. सो जे विद्यार्थी आहेत आतापर्यंत त्यांचं स्वप्न असेल रेल्वे रेल्वेमध्ये सिलेक्शन घेण्यासाठी, तर नक्कीच त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. जी आपल्या महाराष्ट्रात असलेली आपली जी मराठी भाषा आहे त्या मराठी भाषेमध्ये जर तुम्ही आतापर्यंत प्रिपरेशन करत असाल तर ही नक्कीच खुशखबर तुमच्यासाठी आहे. आणि ही जागा आहे अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस. आपल्याला एवढी जागा नकोय, आपल्याला फक्त आपली एकच पोस्ट हवी, एकच जागा हवी. तर एक जागेसाठी नेमकं यांचं सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे या सर्व गोष्टींवर आज आपण डिस्कस इथे करणार आहोत. ठीक आहे, सो वेळ वाया न घालवता डायरेक्ट आपण इथं वळूयात आपल्या सिलेक्शन प्रोसेस कडे की नेमकं सिलेक्शन प्रोसेस यांची काय असणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, डायरेक्ट यांची जी नोटिफिकेशन आहे ती नोटिफिकेशन आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकतात बघा की ती डेट जी आहे पब्लिक जी झालेली आहे, पब्लिकेशनची डेट आहे जी बावीस जानेवारी आहे. सर्वात महत्वाची डेट ती तुम्हाला मी इथे सांगणार आहे की जी डेट ओपनिंग होणार आहे फॉर्म फॉर्म ऑनलाईन रजिस्ट्रेशनची जी ऍप्लिकेशन फॉर्म रजिस्ट्रेशनची जी डेट असणार आहे ती तेवीस तारीख असणार आहे, तेवीस जानेवारी पासून सुरू झालेली आहे. ठीक आहे, आणि क्लोजिंग डेट याची तुम्ही बघणार तर बावीस फेब्रुवारी याची क्लोजिंग डेट आहे. कधी? तर बावीस फेब्रुवारी. I think आजची तारीख तेवीसच आहे ना? येस. सो आज तुम्ही बघणार की याचं ऍप्लिकेशन स्टार्ट झालेलं आहे आणि पुढच्या महिन्यात फेब मध्ये बावीस फेब्रुवारी पर्यंत याची डेट असणार आहे. ठीक आहे, आता जर याच्यामध्ये तुम्ही जर आपण डिटेलमध्ये अगदी व्यवस्थितपणे पाहणार आहोत. आता आपण पाहिली की कधीपासून स्टार्टिंग आणि कधीपासून एंड डेट आहे फॉर्म फिल करण्याची. सर्वात महत्वाचं म्हणजे मॅडम सॅलरी काय, पैसा बोलताय ना, हा तर पैसा काय मॅडम ते सांगा, मगच आम्ही अभ्यासाला लागू. ठीक आहे, सो त्याची जर तुम्ही बघणार आता सेव्हन सीपीसी पे मॅट्रिक्स नुसार इनिशियल पे अठरा हजार आहे. ठीक आहे, इनिशियल पे, पण याच्यामध्ये तुमचे जे सगळ्या गोष्टी ऍड ऑन होऊन तुमची सॅलरी नाही ना करून पस्तीस हजारापर्यंत, तीस ते पस्तीस हजारापर्यंत आरामात जाणार. अगदी दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यासाठी सरकारी नोकरी मिळत आहे आणि तेही बाकीचं जे त्यांचं जी आर वगैरे सगळं पकडून जर बघायला गेला तर पस्तीस हजारापर्यंत, तीस ते पस्तीस मध्ये जाणार, थोडा खालीवर होणार, बट पस्तीस हजारापर्यंत तुम्ही एक कॅल्क्युलेट करू शकता, तुम्हाला एक सॅलरी मिळणार. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तुम्ही एज बघणार ते अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत जे आहे त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, सो याच्यामध्ये टोटल वॅकन्सी बत्तीस हजार चारशे अडतीस आहे. ठीक आहे, ही बत्तीस हजार चारशे अडतीस आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, चला एक एक करून सगळे पॉइंट तुमच्या इथे मी कव्हर करणार आहे आज.
येस, खूप विद्यार्थ्यांचं आहे की मॅडम नेगेटिव्ह मार्किंग असेल का याच्यामध्ये? अगदी महत्वाचा पॉईंट नेगेटिव्ह मार्किंग. ठीक आहे. So there shall be negative marking for incorrect answer in the C B T one third. One third तुमची असेल म्हणजे तीन प्रश्न चुकतील तर तुमचा एक मार्क जाणार. ठीक आहे, वन थर्ड तुमची नेगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ठीक आहे, अगदी हे पीडीएफ बघून बघून विद्यार्थी कन्फ्युज होतात की मॅडम नेमकं काय आम्हाला कळतच नाही. ठीक आहे, सो नेमके ज्या महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच इथे तुम्हाला मी सांगत आहे. ठीक आहे, आपण सॅलरी पाहिलं, एज पाहिलं, त्याच्यानंतर आपण त्याची ओपनिंग डेट काय आहे त्या सगळ्या गोष्टी आपण इथे पाहिलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी मी एक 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 करून टॉपिक वाईज तुमची बुक लिस्ट काय असणार आहे या सगळ्या गोष्टींवर मी एक वेगवेगळं सेशन तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ठीक आहे, बघा एज लिमिट बद्दल आपण इथे जर पाहायला गेलो एज लिमिट बद्दल तर बघा O B C and non criminal years त्यांना थ्री इयर्स पर्यंत एज रिलॅक्सेशन दिलेला आहे. एस सी एस टी साठी फाय इयर्स आहे. किती? एस सी एस टी साठी फाय इयर्स दिलेला आहे. जर एक सर्व्हिसमॅन असेल with at least six month service after attention तर त्यांच्यासाठी थ्री इयर्स आहे. युआरचं, ईडब्ल्यू एसचं, ओबीसी असेल तर सिक्स इयर आणि एस सी एस टी असेल तर एट इयर्स. ठीक आहे, बट बेसिकली सर्वात महत्वाचं काय, ओबीसी आणि नॉन क्रिमिनल असेल तर थ्री इयर्स आणि एस सी एस टी असेल तर फाय इयर्स पर्यंत तुम्हाला एज रिलॅक्सेशन इथे मिळणार आहे. ठीक आहे, जर तुम्ही पीडब्ल्यूबीडी मध्ये जर येत असाल त्याच्यामध्ये जर तुम्ही मोडत असणार तर U R E W S साठी दहा वर्षापर्यंत तुम्हाला एज रिलॅक्सेशन देण्यात येत आहे. ओबीसी साठी thirteen years, S C S T साठी फिफ्टीन इयर्स पर्यंत. ठीक आहे, ठीक आहे. येस, एज्युकेशन क्वालिफिकेशन की मॅडम एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे, एक्झामिनेशन नेमकं काय असणार आहे, एक्झामिनेशनची फी जर बघायला गेलात तुम्ही तर इथे बघू शकाल तुम्ही की फाय हंड्रेड फी आहे. And amount of rupees four hundred shall be refund in due to course duty dedicated bank charges as applicable on appearing in C B T मध्ये. जर तुम्ही अपिअरिंग झाली असेल तरच येणार. ठीक आहे, सो फाय हंड्रेड याची बेसिकली फी आहे. आणि जे S C S T minority मध्ये येतात, पीडब्ल्यूबीडी मध्ये येतात त्यांना या एक्स सर्व्हिसमॅन असेल तर त्यांची फी किती असणार आहे फॉर्म फिलिंगची, फक्त अडीचशे असणार आहे. किती? तर फक्त अडीचशे असणार आहे. ठीक आहे, अगदी महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा जास्त कन्फ्युज झाले नाही पाहिजे. हे एवढं मोठं पीडीएफ बघूनच काही विद्यार्थी पीडीएफ वाचतच नाही आणि वाच न वाचताच कोण कोण फॉर्म फिल करून टाकतो. या काय काय पीडीएफ बघूनच म्हणतात यार जाऊ द्या नको फॉर्म भरायला, पण ही संधी आहे, ही संधीचं सोनं करून घ्या, संधीला मिस आउट करून देऊ नका. ठीक आहे, अगदी महत्वाची जी नोटिफिकेशन आहे ग्रुप डी ची, आणि त्यात जे दहावी विद्यार्थी आहे ज्यांची दहावी झालेली आहे खास त्यांच्यासाठी ही नोटिफिकेशन आहे. ठीक आहे, सो जास्त याच्यामध्ये बोलतात ना डोक्याला शॉर्ट द्यायचा नाहीये, अभ्यासाला लागायचं आहे. ही पीडीएफ बघायला गेली तर खूप मोठी आहे, पण आपलं जे मेन आहे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे आपली, ठीक आहे, सीबीटी टेस्ट असणार आहे. याच्यामध्ये मॅडम आता एवढं महाभारत सांगितलं, याच्यामध्ये सब्जेक्ट काय असणार आहे ते सुद्धा सांगा. तर जनरल सायन्स आहे पंचवीस मार्काचा, मॅथ्स आहे पंचवीस, ठीक आहे, जनरल आपलं रिझनिंग आहे आणि जनरल अवेअरनेस करंट अफेअर आहे. एकूण टोटल क्वेश्चनचं बघणार तर हंड्रेड मार्काचं असणार आहे, ठीक आहे. सो नाईन्टी मिनिटचं तुम्हाला मिळणार आहे. आता शंभर मार्काचा पेपर असणार आहे. आता याच्यामध्ये हे सुद्धा तुम्हाला सांगत आहे, जर पेपर शंभर मार्काचा आहे तर तुम्हाला जास्तीत जास्त ट्राय करायचं seventy five to eighty plus जाण्याचा, तरच तुमचं सिलेक्शन होणार. हे डोक्यात माइंडसेट ठेवा, ठीक आहे. पंच्याहत्तर या ऐंशीच्या वरती जायचंच आहे तुम्हाला, तर तुमचे चान्सेस आहेत, ठीक आहे. त्याच्यापेक्षाही जास्त लागतात, कारण की दहावी पास विद्यार्थ्यांसाठी एक याच्यामध्ये डिग्री झालेले विद्यार्थी पण फॉर्म भरतात, जे जास्त हुशार असतात, अति हुशार असतात, हा, तर त्यामुळे त्यांचा कट ऑफ तेवढा हाय जाण्याची पण शक्यता असते कधी कधी. त्यामुळे एटी अबव तर तुम्ही माइंडसेट डोक्यामध्ये ठेवायचाच आहे, ठीक आहे. सो पंचवीस पंचवीस तीस वीस, ठीक आहे, हंड्रेड मार्काचा आहे. यासाठी बेस्ट बुक लिस्ट काय आहे या सर्व गोष्टींवर मी तुमचा एक वेगळं सेशन घेणार आहे, ठीक आहे. सब्जेक्ट तुम्ही बघू शकता, मॅथ्ससाठी दिले आहे, रिझनिंगसाठी दिलेला आहे, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिलेल्या आहे. अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला अभ्यासाला लागायचे. खूप मोठी खुशखबर आहे आणि खूप मोठी जाहिरात आहे ही, ठीक आहे. याला हातातून घालवायचा नाही, अजिबात घालवायचं नाही, नाही म्हणजे नाही, ठीक आहे. चला, सो याच्यामध्ये जर तुम्ही बघणार इथे तुम्हाला फिजिकल एफिशियन्सी टेस्ट सुद्धा दिलेली आहे मेल कॅन्डिडेटसाठी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी, हे सुद्धा एकदा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे, ठीक आहे. सो नक्कीच या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि या संधीचं सोनं करून देण्यासाठी आपली बॅच आहे, ठीक आहे. ही जी बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच असणार आहे. याच्यामध्ये दररोज लाईव्ह क्लास असणार आहे, नवीन पॅटर्ननुसार टेस्ट, सर्व विषयांचे ई नोट्स, लेक्चर मिस झाल्यास तुम्ही कधीही तुमच्या वेळेनुसार तुमच्या टाइमनुसार तुम्ही बघू शकतात. आणि येस मॅडम, आयफोनवर बघू शकतो का आम्ही लेक्चर? येस, आयफोनवर सुद्धा शो होणार आपला, त्यानंतर लॅपटॉपवर सुद्धा तुम्ही इथे उपलब्ध आहे आपलं कोर्स, ठीक आहे. सो नक्कीच ऍडमिशन घेऊन टाकायचे. फी फक्त पंधराशे, सहा महिन्यासाठी तुम्हाला फक्त द्यायचं, एक फोकस द्यायचंय तुम्हाला आणि नक्कीच एक सरकारी नोकरी, ती पण रेल्वेमधली सरकारी नोकरी तुमच्या हातात मिळणार आहे. ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपला नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करा. मी स्वतः काजल मॅडम तुमचे सगळे इन्क्वायरी नोट्स या तुमचे ऍडमिशन टेस्ट सिरीज जे काय असतील, तुमचे जे काही डाऊट असतील त्या क्वेरी मी नक्कीच तुमचे क्लिअर करेन, ठीक आहे. सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. सुवर्ण संधीचा नक्की फायदा घ्यायचा आहे. भेटूया नेक्स्ट लेक्चरला. Thank you so much.